मला चार तारखेला जे मनोज जरांगे आणि सुरेश धसनं जे बेताल वक्तव्य केलं होतं त्या संदर्भामध्ये ते जे काय बोलले मुंडे साहेबांवरती, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, तुमच्या घरात घुसून आम्ही मारू. सुरेश धस बोलले की रगेल बना रगेल बना, हे जे जातीला म्हणजे चिथावणी दिली आणि सामाजिक तेढ या त्यांच्या वक्तव्यामुळे या दोन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. त्या संदर्भामध्ये सर्व परळीकरांनी येऊन ग्रामीण पोलीस स्टेशन परळी येथे येऊन आज त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.
आष्टीचे जे आमदार आहेत सुरेश धस, प्रथम तर मी त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. कारण जे संतोषभैया देशमुखांची हत्या झाली त्या हत्येच्या निषेधार्थ बऱ्याच ठिकाणी मोर्चे निघाले, पण हत्येचा विषय त्यांनी हाती धरून त्यांना कुठंतरी समाजाचं, मराठा समाजाचं नेतृत्व करायचं असल्यामुळं नामदार धनंजय मुंडे साहेब व आदरणीय ताईसाहेब यांना पालकमंत्रीपद भेटू नये आणि ते पालकमंत्रीपद आपल्या स्वतःच्या गळ्यात कसं पाडून घ्यायचंय त्यासाठी धसांचा हा खटाटोप आहे. पण संतोष भैया देशमुखांच्या पाठीमागं आमचा समाज, ओबीसी समाज असेल, वंजारी समाज असेल, हा खंबीरपणे उभा आहे आणि ज्यांनी त्यांची हत्या केली त्यांना शंभर टक्के फाशीची शिक्षा झालीच पाहिजे ह्या मताचे आम्ही पण आहोत. पण त्याच्या आडून जे हे घाणेरडं राजकारण होते आणि जरांगे पाटलांनी जे दोन दिवसाखाली परभणीमध्ये वक्तव्य केलं, ह्या मुंड्यांचं असं, ह्यांचं बघू त्यांचं बघू, तिकून परभणी हाय, एकूण धाराशिव हाय, त्याचं वजन चाळीस किलो, ते बोलतंय किती, वंजारी समाजाचा हिसका जरांगे पाटलाला माहीत नाही. जर बघायचं असेल तर धनंजय मुंडेच्या गाडीला बी असा कुठं खर्चटू द्या, मग मराठा समाजाच्या किती नेत्यांची काय दशा होईल हे वंजारी समाज दाखवल.